संध्याकाळ झाली की सावल्या मोठ्या पडू लागतात, मग लहान माणसाला सुद्धा आपण महान असल्याचा भास व्हायला लागतो, विश्वगुरू झाल्यासारखं वाटतं. दोन दिवसापूर्वीच अदानी अंबानींनी टेम्पो भरून काळा पैसा काँग्रेसला दिल्याचा आरोप ऐकायला मिळाला. तर आज ते देशामध्ये मुस्लिमांची संख्या त्रेचाळीस टक्क्यांनी वाढली आणि हिंदूंची संख्या सात पॉईंट आठ टक्क्यांनी कमी झाली अशा तऱ्हेचं विधान करतायत. अदानी अंबानीने हात सोडलेला दिसतोय आणि मुस्लिम द्वेष पसरवून चौथ्या टप्प्यापासूनच्या मतदान क्रियेचा फायदा घेण्याचा विचार दिसतोय. पण या सगळ्याचा अर्थ एकच की आता अलविदा म्हणायचा वेळ आलेला आहे. काळ्या पैशाची माहिती ई डी आणि सी बी आयला देण्याऐवजी जनतेला दिली जाते आणि निवडणूक आयुक्ताला सुद्धा सांगितलं जात नाही. जनगणना दोन हजार एक साली झाली, त्यानंतर वीसशे अकरा आणि वीसशे एकवीस साली व्हायला हवी होती, ती अजूनही झालेली नाही. म्हणजे चोवीस पंचवीस वर्षापूर्वी जनगणना झाली, त्याचे आकडे घेऊन आज हे निष्कर्ष काढतायत. भक्तांची मते टिकवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. E D C B I दिमतीला आहेत, निवडणूक आयुक्त स्वतः नेमला तरीही काही उपयोग होत नाही. धन्य ती भारतीय जनता.